Urfi Javed ही चित्रविचित्र कपडे घालून मुंबईतल्या रस्त्यांवर फिरते, रस्त्यांवर सार्वजनिक ठिकाणी उत्तानपणे नांगटपणा करते म्हणून उर्फी जावेदला तात्काळ बेड्या ठोका अशी मागणी chitra wagh यांनी मुंबई पोलिसांकडे केली. तर त्यावरती उर्फीने असं प्रत्युत्तर दिलंय की आपल्या संविधानात असा कोणताच नियम नाहीये ज्यानुसार ही लोकं मला जेलमध्ये टाकतील. माझे निपल्स आणि वजायना जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत मला तुम्ही तुरुंगात टाकू शकत नाही, असा दावा उर्फी जावेदने केलाय. Urfi Javed ही नेहमीच तिच्या अतरंगी फॅशन सेन्समुळे, चित्रविचित्र कपड्यांमुळे, बोल्ड अंदाजामुळे चर्चेत येत असते. कधी ती अंगावरती फक्त चिकटपट्ट्या लावलेली दिसते, तर कधी आपले प्रायव्हेट पार्ट्स मोबाईलने, तर कधी ग्लासने, तर कधी घड्याळ्यांनी, तर कधी स्वतःच्याच फोटोंनी झाकलेली दिसते. कधी ब्रा फ्लॉन्ट केलेली तर कधी पॅन्टचं बटन न लावलेली उर्फीही तुम्ही पाहिली असणार आहे, तिला ट्रोलही केलं असणार आहे. पण मग असे तोकडे कपडे घालून उर्फी अश्लीलता पसरवते का? तुम्ही म्हणाल ऑफकोर्स हे अश्लील आहे. मग Urfi Javed चूक आहे की बरोबर आहे हे ठरवण्यापेक्षा नग्नता आणि अश्लीलता यात नक्की फरक काय आहे आणि या दोन्ही कन्सेप्टबद्दल भारताचा कायदा काय सांगतो यावर आपण बोललं पाहिजे. मेन म्हणजे फोटोशूट, पिक्चर्स, पेंटिंग्स ते पॉर्न वेबसाईट या सर्व ठिकाणची नग्नता एकाच कॅटेगरीत येते का? हा विषय थोडा डीप मध्ये जाऊन समजावून घेऊया. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर आधी उर्फीबद्दल सांगते. उर्फी जावेदचा जन्म एकोणीसशे शहाण्णवचा लखनौ मधला. ती राहायला मुंबईत असते. तिने दुर्गा, बेपनाह, जीजीमा, डायन, ये रिश्ता क्या कहलाता है, कसोटी जिंदगी की अशा अनेक टीव्ही सिरियल्समध्ये काम केलं. पण उर्फी जेव्हा बिग बॉसमध्ये पार्टिसिपेट झाली त्यानंतरच ती सर्वांच्या लक्षात आली. पण ती ज्या प्रकारचे कपडे घालते त्यावरून ती ट्रोल होते. आता तर तिच्यावरती अश्लीलतेचाही ठपका लावण्यात आलाय. पण कुणाच्या फोटोशूट्सना अश्लील ठरवताना अश्लीलतेचे मापदंड हे पुरुष आणि स्त्रियांसाठी वेगवेगळे लावले जातात. पण असो, उर्फी बाबत जे घडलं असंच काहीसं मिलिंद सोमन आणि रणवीर सिंग बद्दल देखील घडलं होतं. रणवीर सिंग पेपर मॅगझिनसाठी न्यूड फोटोशूट केल्यानंतर वादात सापडला होता. त्याच्या न्यूड फोटोशूटच्या विरोधात एफ I R दाखल करण्यात आली होती. पोलिसांनी I P सीच्या कलम दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव जे की अश्लील मजकुरासंबंधीची कलम आहेत आणि कलम पाचशे नऊ जे महिलांच्या सभ्यतेला धक्का लावणारे शब्द वापरण्याबद्दलचं कलम आहे आणि या सगळ्या कलमाअंतर्गत रणवीर सिंग वरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर मिलिंद सोमन गोव्यातल्या बीचवर कपड्यांशिवाय धावल्याबद्दल अश्लीलता फैलावली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. हेच नाही तर एकोणीसशे पंच्याण्णव ला देखील मधु सप्रे बरोबर टफ शूजसाठी नग्न फोटोशूट केल्याचा ठपका ठेवत मिलिंद सोमनवर अशीच केस पडली होती जी जवळपास चौदा वर्ष चालली होती. तर याच निमित्ताने नग्नता आणि अश्लीलता यात काय फरक आहे आणि या दोन्ही कन्सेप्ट बद्दल भारताचा कायदा काय सांगतो हे जाणून घ्यायचं झालं तर कायद्यानुसार भारतीय दंड संहिता I P C चे कलम दोनशे चौऱ्याण्णव नुसार सार्वजनिक ठिकाणी अश्लील कृत्य करणं किंवा शब्द वापरण्याबद्दल हा गुन्हा दाखल करण्यात येतो. यातही गुन्हा मानण्यासाठी अश्लीलतेमुळे इतरांना त्रास होतो हा निकष लावण्यात येतो. या कायद्यानुसार दोषी ठरलेल्या व्यक्तीला तीन महिन्यांपर्यंत कारावास होऊ शकतो. पुढे इंटरनेट आणि सोशल मीडियाचा काळ सुरू झाला म्हणून सोशल मीडियावरील नग्नता लक्षात घेऊन काही कायदे वाढवण्यात आले. माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या कलम सदुसष्ट नुसार जो कोणी इलेक्ट्रॉनिक स्वरूपात अश्लील कंटेंट पब्लिश करतो किंवा प्रसारित करतो त्यांच्यावरतीही गुन्हा दाखल होऊ शकतो. पण यातल्या तरतुदींचा अर्थ तितकासा क्लिअर नाहीये. म्हणजे अश्लीलता म्हणजे याची पक्की व्याख्या नाहीये. आर्टिकल दोनशे ब्याण्णव मध्ये एखाद्याला भ्रष्ट किंवा भ्रष्ट करण्याची क्षमता असणाऱ्या पुस्तकाला किंवा वस्तूला अश्लील म्हणण्यात आलंय. पण त्याचबरोबर प्रुव्हिएंट, डिप्रेव आणि करप्ट असे शब्द वापरण्यात आले आहेत, ज्याचा अर्थ असा स्पष्ट नाहीये. त्यामुळे कोर्टात गेल्यानंतर वेगवेगळ्या केसेसमध्ये या आर्टिकलचा अर्थ वेगवेगळ्या प्रकारामध्ये लावण्यात आलाय. तर या प्रकरणातील पहिली लँडमार्क केस होती रणजित उदेशी केस. यामध्ये सुप्रीम कोर्टाने ब्रिटिश काळापासून चालत आलेल्या हिकलिन टेस्टचा अवलंब केला होता. हिकलिन टेस्टनुसार ज्या मटेरियलने नाजूक मनाच्या, लहान मुलांच्या मनाच्या किंवा प्रौढांच्या मनावर भ्रष्ट प्रभाव पडू शकतोय अशा सर्वच पुस्तकांना आणि फोटोंना अश्लील मानण्यात आलं होतं. पण इथे मुद्दा असा येतो की लहान मुलांच्या मनावर कशाने भ्रष्ट प्रभाव पडेल हे पुन्हा इथं क्लिअर नाही आणि त्यामुळे थोडी जरी नग्नता असेल तरी त्या मटेरियलवरती बॅन बसत होता. पण यात महत्वाचा बदल झाला अविक सरकार केसमध्ये. या केसचं बॅकग्राऊंड असं होतं की एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जर्मनीचा एक great tennis star Boris Becker आणि black German actress Barbara Feltus यांचा एक न्यूड फोटो स्ट्रेन या जर्मन मॅगझिनमध्ये पब्लिश झाला होता. थोडक्यात दक्षिण आफ्रिकेतील वर्णभेदी सरकारचा विरोध करण्याचा या फोटोशूट मागचा उद्देश होता. भारतातही स्पोर्ट्स वर्ल्ड या मासिकाने हा फोटो जशास तसा छापला होता. जगभरात या फोटोची जोरदार चर्चा झाली होती. पण त्याच वेळी अविक सरकार या वकिलाने मॅगझिनच्या संपादक आणि प्रकाशक आणि मुद्रक आणि संपादकाविरुद्ध I P सीच्या कलम दोनशे ब्याण्णव अन्वये गुन्हा दाखल केला होता. हे छायाचित्र तरुणांचं मन भ्रष्ट करेल आणि ते सांस्कृतिक आणि नैतिक मूल्यांच्या विरोधात असल्याचा आरोप करत कोर्टात धाव घेतली होती. जेव्हा ही केस सुप्रीम कोर्टात गेली तेव्हा यावरती सुप्रीम कोर्टाने खूप महत्वाचा निकाल दिला. यामध्ये अश्लीलता ठरवण्यासाठी सुप्रीम कोर्टाने याआधी वापरण्यात येणारी हिकलिन टेस्ट रद्दबातल ठरवत कम्युनिटी स्टँडर्ड या टेस्टचा निकाल देण्यासाठी अवलंब केला. या नव्या टेस्टनुसार अश्लीलतेचा प्रश्न ज्या संदर्भात फोटो दिसतो आणि त्यातून कोणता संदेश द्यायचा आहे त्या संदर्भात पाहणं आवश्यक आहे असं मत सुप्रीम कोर्टाने या केसच्या निकालात नोंदवलं आणि नग्न फोटो सरसकट अश्लील ठरवण्यात येणार नाही हे या केसमधून फिक्स झालं होतं. या नवीन टेस्टनुसार सुप्रीम कोर्टाने अजून एक महत्वाचा निकाल दिला. तो निकाल म्हणजे फुलनदेवी पिक्चरमधील न्यूड सीनचा.
पिक्चरमध्ये फुलनदेवीला अपमानित केलं जातं, नग्न केलं जातं, तिची नग्न धिंड काढली जाते, पुरुषांच्या घोळक्यात तिला विहिरीतून पाणी काढायला सांगितलं जातं, तिला नग्न करून तिला अपमानित करणाऱ्यांचा हेतू आणि डाकू फुलनदेवीच्या दुःखद कथेचं चित्रण या सीनमधून दाखवायचं होतं, पण ते सगळं कायद्याच्या कचाट्यात सापडलं आणि निर्मात्यांवरती अश्लीलतेचा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला. याचिकाकर्त्यांनी पिक्चरमधील नग्नता आणि हिंसेचं चित्रण करणाऱ्या काही दृश्यांवरती आक्षेप घेतला होता आणि दावा केला की ते अश्लील कामुक आहेत आणि ते बघणाऱ्यांचं मन भ्रष्ट करतील आणि त्यामुळे I P सीच्या दोनशे ब्याण्णव अंतर्गत एफ आय आर दाखल करण्यात आला. पण जेव्हा सुप्रीम कोर्टात ही केस आली तेव्हा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की नग्नतेचं चित्रण करणारी दृश्य अलिप्तपणे पाहिली जाऊ नयेत. ते पिक्चरमधील सीन असोत किंवा फोटोज असोत, ते ज्या संदर्भात किंवा पार्श्वभूमीत बनवले गेले आहेत त्या पार्श्वभूमीतच पाहिले गेले पाहिजेत. म्हणजेच एखाद्या कृतीची अश्लीलता ठरवताना तो फोटो किंवा त्या सीनमधून दिलेला संदेश खूप महत्त्वाचा असतो. नग्नता नेहमीच वासना चेतवते असं नाही, असं या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटलं होतं. फुलनदेवी या चित्रपटात एका असहाय्य स्त्रीवर झालेल्या अत्याचाराचं आणि हिंसाचाराचं चित्रण केलं आहे, ज्यामुळे तिचं रूपांतर एका भयानक डाकूमध्ये केलं. सीनचा उद्देश वासना वाढवणं किंवा अश्लीलता पसरवणं हा नव्हताच, तर त्याच्यामध्ये पीडितेबद्दल सहानुभूती आणि गुन्हेगारांबद्दलची घृणा जागृत करणं हा उद्देश होता आणि तोच उद्देश तो सीन पाहताना असावा असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं होतं. कोर्टाने आतापर्यंत तरी नैतिकतेच्या नावाखाली कलाकारांच्या कलात्मक स्वातंत्र्यावरती गदा येणार नाही याची खबरदारी घेतल्याचं आपल्याला दिसतं. अगदी एम एफ हुसेन यांचं पेंटिंग असू दे की पेरुमल मुरुगन यांच्या कथा असू देत, कोर्टाने कलाकारांच्या फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनला तितकंच महत्त्व दिल्याचं कळतं. त्यामुळे आता उर्फी जावेदवरती गुन्हा दाखल करण्यात आला तर किंवा तिची केस कोर्टात उभी राहिली जाईल तेव्हा तिच्या फोटोशूट मागील फोटोशूट करण्यामागील हेतू काय होता हे विचारात घेतलं जाईल. पण तरीही जर अश्लीलता पसरवली म्हणून उर्फीवरती केस होईल का असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर यात Poonam Pandey प्रकरणात कोर्टाने नोंदवलेलं एक निरीक्षण विचारात घेणं महत्त्वाचं आहे. Poonam Pandey आणि तिचा नवरा सॅम बॉम्बेने गोव्यात एक वादग्रस्त फोटोशूट केलं, त्या प्रकरणी त्यांना अटक करण्यात आली होती. त्यावेळी त्यांना प्रत्येकी वीस हजार रुपयांवर जामीन मंजूर करण्यात आला होता. Poonam पांडेच्या केसमध्ये कोर्टाने असं म्हटलं होतं की काहींना अश्लील आणि इतरांना कलात्मक वाटणारं कंटेंट, फोटोशूट एखाद्या व्यक्तीला तुरुंगात टाकण्याचं कारण असू शकत नाही. हेच नाही तर दोन हजार चौदा मध्ये सुप्रीम कोर्टाने भारतीय दंड संहितेतील एकशे चोपन्न वर्षांपूर्वीची अश्लीलतेची कलमं आज लागू पडणार नाहीत असं स्पष्ट केलं होतं आणि त्यामुळे आजच्या काळात Urfi Javed तिच्या अर्धनग्न फोटोंमुळे अडचणीत सापडेल का हे लवकरच कळेल. पण आपण केलेल्या कायद्याच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवरती केलेल्या चर्चेनंतर तुम्हीच ठरवा की खरंच Urfi Javed चूक आहे की बरोबर आहे. यावरचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि BolBhidu यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.